नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिवाळी झाली की दिवाळीच्या दिव्यांना आपण असंच साईडला ठेवतो. दिव्यांचा फक्त दिवा लावण्यासाठीच उपयोग आहे असं आपल्याला वाटतं. ह्याच दिव्यांचा आपल्याला दैनंदिन जीवनात खूप सारा उपयोग होऊ शकतो. तर आपण एक एक करून याचा उपयोग जाणून घेणार आहोत. चला तर बघूया. दिव्यांच्या ह्या वाती आपण असंच फेकून देतो, पण ह्या वातीचाही उपयोग होऊ शकतो. तर सर्वप्रथम ह्या वाती एका दिव्यामध्ये मी काढून घेत आहे. यामध्ये भरपूर तेल असतं, ते वायाला जातं. तर आपण यापासून एक धूप बनवणार आहोत. हे धूप बनवण्यासाठी आपण घेणार आहोत तेजपत्ता, कापूर आणि लवंगा. तर इथे एका दिव्यामध्ये वाती टाकल्या आहे. आता यामध्ये टाकूया तेजपत्ता, असं बारीक करून टाकायचं आहे. त्यानंतर एक कापूरची वडी टाकली आहे, 2 लवंगा टाकूया, वरून पुन्हा तेजपत्त्याची पाने टाकूया, असं बारीक करूनच टाकायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू मी अशा टाकून घेतल्या आहे. आता काडीपेटीने याला जाळ लावून घ्यायचा आहे. तर कापूरवर अशा प्रकारे काडीपेटीने जाळ लावायचा आहे व थोडासा आजूबाजूलाही लावायचा आहे, म्हणजे असा जाळ व्यवस्थित लागतो. अजून एक कापूरची वडी टाकली आहे. ह्या दिव्याला पकडण्यासाठी खाली एक डिश घेतली आहे, म्हणजे दिवा गरम लागणार नाही. आता हा दिवा तुम्ही पूर्ण घरामध्ये फिरवू शकता. हा जो धूर होतो तो एकदम चांगला असतो घरामध्ये फिरवला की, त्यामुळे मच्छर किंवा बारीक किडे असतात ते नाहीसे होतात. ह्या धुरामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते. तर तुम्ही याला हप्त्यातून एकदा असं जाळू शकता. तर तुम्ही बघू शकता, आता मी याला एका जागेवर ठेवलं आहे. तुम्ही याला संपूर्ण घरातून फिरवा किंवा असं एका जागेवर ठेवा. देवाला आपण रोज दिवा लावतो, तर ह्या वाती तुम्ही एका डब्यामध्ये सांभाळून ठेवू शकता व हप्त्यातून एकदा अशा प्रकारे याचा धूप करू शकता. तर इथे दिवा व वातींचा दोन्हींचा उपयोग झाला आहे. दिवाळीच्या दिव्यांमधील वाती काढून घेतल्या आहे. आता ह्या दिव्यांना स्वच्छ करूया. तर पाण्याला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. याला चांगलं कडक करून घ्यायचं आहे. दिव्यांना एका स्टीलच्या घमिल्यात घेतलं आहे. आता आपण यावर टाकणार आहोत बेकिंग सोडा अर्धा चमचा. यावर टाकूया कोणतंही डिटर्जंट, तर मी इथे घडी डिटर्जंट टाकलं आहे. आता यावर टाकूया गरम पाणी. तर इथे खूप गरम पाणी टाकलं आहे मी, म्हणजे हे दिवे खूप लवकर निघतात. 5 मिनिटं याला असंच भिजू दिलं आहे. त्यानंतर आता एक ब्रश घेतला आहे. ब्रशच्या मदतीने दिव्यांना असं प्रकारे घासून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही हे डिटर्जंटचं पाणी लावू शकता. आता याला अशा प्रकारे चांगलं घासून घ्यायचं आहे.
बेकिंग सोडा आणि डिटर्जंटमुळे या दिव्यांचा चिकटपणा खूप लवकर निघतो. तर अशा प्रकारे याला चांगलं घासायचं आहे. जे दिवे खूप चिकट आहे त्यांना घासण्यासाठी ही तारेची घासणी मी वापरत आहे. काही दिवे बाहेरच्या साईडने खूप चिकट असतात व त्याला खूप जास्त डाग असतात, तर तुम्ही अशा प्रकारे तारेच्या घासणीने त्याला घासू शकतात. अशा प्रकारे सर्व दिव्यांना चांगलं घासून घ्यायचं आहे. जे दिवे खूप जास्त चिकट आहे त्यावर थोडंसं अजून डिटर्जंट लावून तुम्ही घासू शकता. तर अशा प्रकारे सर्व दिव्यांना मी चांगलं घासून घेतलं आहे. आता आपण यांना धुवून घेणार आहोत. तर धुण्यासाठी थोडंसं गरम पाणी घेतलं आहे, त्यामध्ये हे दिवे अशा प्रकारे डुबवायचे आहे. हाताने असं चांगलं चोळून घ्यायचं आहे व दिव्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका जाईवर याला असं पालथं मारा आणि यांना चांगलं सुकू द्या. तर अशा प्रकारे सर्व दिवे मी धुवून घेत आहे. दिव्यांना धुतल्यानंतर एका सुती कापडाने पुसून यांना तुम्ही कोरडे करू शकता किंवा डायरेक्टली उन्हामध्ये ठेवू शकता. तर मी इथे यांना उन्हामध्ये ठेवलं आहे. दिव्यांना 2 तास उन्हामध्ये ठेवलं आहे. हे चांगले कोरडे झाले आहे. आता तुम्ही यांना एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता व जेव्हा पाहिजे तेव्हा याचा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता हे दिवे किती स्वच्छ निघाले आहे व किती मस्त दिसत आहे. अशा प्रकारे दिवाळीच्या दिव्यांना मी स्वच्छ करून ठेवते. जर आपल्याकडून असे दिवाळीचे दिवे राहिले तर ते चिकट असल्यामुळे त्यामध्ये खूप सारे जीवजंतू मरतात व आपल्याला त्याचा वापर करता येत नाही. तर अशा प्रकारे तुम्हीही स्वच्छ करून ठेवा दिवे व जेव्हा पाहिजे तेव्हा त्याचा वापर करा. दिवाळीच्या दिव्याचा अजून एक उपयोग बघूया. तर इथे थोडीशी माती घेतली आहे, त्यामध्ये टाकूया पाव चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा टाकला आहे डिटर्जंट. याला चांगलं मिक्स करून घेऊया. हे मिश्रण खूप कोरडं आहे तर यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे याचा थोडासा गोळा होईल असं इतकंच पाणी टाकायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्या मिश्रणाला आपण एका दिव्यामध्ये भरून घेणार आहोत. ह्या दिव्याचा वापर कधी करायचा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण मी भरून घेतलं आहे. असं सपाट करून घ्यायचं आहे. माती ओली असेल तर त्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. दिव्यामध्ये मिश्रणाला भरून घेतलं आहे. आता हा दिवा सुकण्यासाठी उन्हामध्ये ठेवूया. दिव्याचा पुढील उपयोग बघूया. तर आपण झाडांना पाणी टाकतो तर कुंडीमध्ये असं थोडंसं खड्डा होतो, ज्यामुळे जे झाडे त्याची मुळ्या अशा उघड्या पडतात. तर आपण काय करणार आहोत, ह्या दिव्याला ह्या कुंडीमध्ये अशा प्रकारे ठेवणार आहोत व त्यानंतर ह्या दिव्यामध्ये पाणी टाकणार आहोत, ज्यामुळे ह्या कुंडीमधील मातीला होल पडणार नाही व एकदम आरामशीर पाणी झाडांना बसेल.
दिव्याचा पुढील उपयोग बघूया. कधी कधी किसणी बोथट होते, तिला धार नसते, त्यामुळे कोणती वस्तू चांगली किसली जात नाही. तर ह्या किसणीवर अशा प्रकारे दिव्याला घासून घ्यायचं आहे. दिव्याला 5 मिनिटं अशा प्रकारे किसणीवर घासून घ्या, म्हणजे याला चांगली धार येईल. दिव्याचा हा जो बारीक भुगा आहे त्याचाही आपण वापर करणार आहोत. तर अशा प्रकारे किसणीवर 5 मिनिटं याला घासून घेतला आहे व इतका भुगा झाला आहे. तांब्याची भांड्यांचा थोडा वापर झाला की त्यानंतर ही अशी काळी पडतात. तर यांना स्वच्छ करण्यासाठी या भुग्याचा वापर करणार आहोत. त्यामध्ये टाकला आहे बेकिंग सोडा पाव चमचा, अर्धा चमचा टाकला आहे डिटर्जंट. याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालं आहे. आता तांब्याचं कोणतंही तुम्ही भांडं घ्या. तर मी इथे छोटी लोटी घेतली आहे. लोटीला ओलं करून घेतलं आहे. आता त्यावर हे मिश्रण लावलं आहे. त्यानंतर एक लिंबाचा तुकडा घेतला आहे. हा लिंबाचा तुकडा वापरलेला आहे, फक्त सालपटे. तर त्यावर हे मिश्रण लावायचं आहे व अशा प्रकारे याला चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे जे काळे डाग आहे ते नाहीसे होत आहे व चमक येत आहे. पूर्ण लोटीला आतून व बाहेरून चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हे मिश्रण थोडंसं लावायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त प्रकारे हे स्वच्छ झालं आहे, एकदम असं चमकदार झालं आहे. आता याला धुवून बघूया. तर इथे पाणी पिण्याचे जे टीप असतं ते पण तांब्याचे असते, तर तेही साफ करण्यासाठी याचा वापर करू शकता. किंवा पूजेचे ताट, अशी लोटी, असं कोणतंही साहित्य असलं तांब्याचं तर तुम्ही अशा प्रकारे त्याला स्वच्छ करू शकता. तुम्ही बघू शकता आता धुतल्यानंतर किती चमक आली आहे व जे काळे डाग होते ते एकदम स्वच्छ झाले आहे. दिव्याचा पुढील उपयोग बघूया. तर इथे गॅसवरील भांडे कधी कधी अशी काजळी पकडतात, कधी कधी गॅसमध्येच काहीतरी फॉल्ट असतो, त्यामुळे अशी काजळी पकडली जाते. ही काजळी काढण्यासाठी ह्या भांड्यावर थोडंसं किसणीने दिव्याला घासून घेतलं आहे. त्यानंतर यावर थोडासा डिटर्जंट टाकला आहे. थोडंसं पाणी टाकून स्क्रबरने अशा प्रकारे अल्लाद हाताने याला घासून घेत आहे. जास्त रगडायची गरज नाही आहे, खूप इझिली हे काळे डाग निघत आहे. याला जास्त रगडण्याची गरज नाही आहे. तर हा जो दिव्याचा भुगा आहे तो खरबडीत असतो, त्यामुळे हे जे डाग आहेत ते खूप इझिली निघतात. तर अशा प्रकारे हे खूप इझिली साफ झालं आहे. सर्व बाजूने याला घासून घेतलं आहे. आता मी तुम्हाला धुवून दाखवते. तर यावर आपण पाणी टाकूया व याला स्वच्छ करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता जे काजळीचे असे डाग होते ते संपूर्ण निघाले आहे व हे जे भांडं आहे ते एकदम स्वच्छ झालं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दिव्याचा वापर करू शकता व कोणतेही भांडे असे साफ करू शकता.
मातीचा दिवा जो सुकण्यासाठी ठेवला होता तो अशा प्रकारे सुकला आहे. आता याचा उपयोग बघूया. तर तव्याला ओलं करून घेतलं आहे, त्यावर अशा प्रकारे ह्या दिव्याला रगडून घेऊया. तर आपण जे मिश्रण बनवलं होतं त्यामुळे हा तवा खूप इझिली व लवकर निघेल. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता फेस व्हायला लागला आहे, त्यामुळे आपल्याला तवा घासताना साबण घ्यायची गरज नाही. या दिव्याला असं रगडून घेतलं की फेस पण होतो व मातीमुळे हा तवा खूप लवकर निघतो. साध्या दिव्याने आता यावर चांगलं रगडून घेऊया. मातीचा जो दिवा बनवला होता तो आपण 10 ते 15 दिवस रेग्युलर यूज करू शकतो. यावर यूज झालं की त्याला साईडला ठेवा, म्हणजे तो सुकेल व पुढच्या दिवशी तुम्ही त्याचा वापर करू शकता. तव्याला नियमित असं तुम्ही मातीच्या दिव्याने व साध्या दिव्याने घासलं तर तवा एकदम चकचकीत होतो. तर तुम्ही याला असं रेग्युलर घासू शकता, त्यामुळे तवा एकदम चकचकीत राहतो. आता याला स्वच्छ धुवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी याला एकदाच घासलं आहे तरी हा तवा खूप स्वच्छ झाला आहे. नियमित याचा वापर केला तर तवा एकदम चकचकीत होतो. जे साईडला जे जास्त काय डाग आहेत ते पण एकदम व्यवस्थित निघतात. तर आज आपण दिवाळीच्या दिव्यांचे अशा प्रकारे खूप सारे उपयोग बघितले. तुम्हीही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही यापैकी कोणता उपयोग केला आहे का ह्या दिव्यांचा, किंवा कोणता अजून उपयोग तुम्ही करता. तुम्ही जर कधी ह्या दिव्यांचा असा वापर केला नसेल तर इथून पुढे याचा वापर अशा प्रकारे नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.